बीड जिल्ह्यात आणि विशेषतः केज तालुक्यातील अनेक गावामध्ये रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत आहेत. खरं तर याबद्दल सतत चर्चा झाली आहे, परंतु अद्याप प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नाही. अनेक गावातून अगदी केज पोलीस स्टेशनला अर्जसुद्धा दिले गेले. बोरगाव, दैठणा, नावली या गावच्या दैठणा गावच्या सरपंचांनी कालच प्रशांत महाजन पोलीस निरीक्षक यांच्याकडे आपला अर्ज देऊन तक्रार केली आहे की असे ड्रोन आपल्या गावात फिरतात. मात्र प्रशासन सरळ हात वर करू लागले. प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्हाला याबद्दल कुठलीही माहिती नाही आहे. पोलीस प्रशासन सांगतंय माहिती नाही आहे. मात्र लोक भयभीत होऊ लागलेले आहेत. खरं तर देशात अशी स्थिती होणं योग्य नाही आहे. जिल्हाधिकारी महोदय आणि पोलीस अधीक्षक महोदय यांनी खरं तर तात्काळ याची दखल घेऊन लोकांना दिलासा दिला पाहिजे. यामध्ये काळजी करण्यासारखं काही नाही हे तरी किमान सांगणं गरजेचं आहे. मात्र पोलीस प्रशासन एवढं सांगतंय की आम्हाला याबद्दल काही माहिती नाहीये. ही बाब अतिशय घातक आहे. लोक अतिशय भयभीत होऊ लागलेले आहेत. काही ठिकाणी तर लोक कदाचित येणाऱ्या गाड्यांना किंवा जी कोणी थांबेल त्यांना मारहाण करू लागलेले आहेत. याच्यातून अनर्थ घडू शकतात. काही ठिकाणी ही बाब खूप गंभीर बनू लागलेली आहे. यासाठी जिल्हा प्रशासनानं खास करून याची दखल घेणं गरजेचं आहे. जरी शासकीय मोहीम असली तरी शासनाच्या वतीनं एखादं पत्र काढून लोकांनी चिंता करू नये, हे शासकीय कामकाज आहे असं काहीतरी सांगावं. ठीक आहे, काही गोपनीयता असेल ते सांगू नये, मात्र किमान हे शासनाच्या अखत्यारीत असलेली बाब आहे एवढं तरी सांगावं. ड्रोन उघडपणे फिरतायत आणि प्रशासन म्हणतंय की आम्हाला काही याची कल्पना नाही, ही कसली बाब आहे? खरं तर कोणत्याही अशा घटना किंवा अशा मोहिमा त्या स्थानिक पोलिसांना किमान खबर देऊन केल्या जातात, त्याशिवाय या करता येत नाहीयेत. भारतीय संविधान किंवा कायद्यानुसार असं करणं गुन्हा आहे. तरी प्रशासन जर म्हणत असेल आम्हाला याची कल्पना नाही तर उद्या काही होऊ शकेल. उद्या कोणी असे ड्रोन आणेल आणि काही घटना घडतील कदाचित देशामध्ये. हे खा खूप चुकीचं आहे. म्हणून पुन्हा एकदा आम्ही बीड जिल्हा प्रशासनाला, विशेषतः जिल्हाधिकारी महोदय आणि पोलीस अधीक्षक महोदय यांना विनंती करतोय की लोक भयभीत होऊ लागलेले आहेत. रात्रीच्या वेळी लोक रात्र रात्र जागे काढू राहू लागलेले आहेत. ही बाब चांगली नाहीये. यासाठी किमान हे जे काही ड्रोन आहेत, एकतर हे बेकायदेशीर आहेत किंवा हे शासनाच्या अखत्यारीतली मोहीम आहे, हे शासनानं तात्काळ जाहीर करावं, खूप गरजेचं आहे. नसता नक्कीच जिल्ह्यामध्ये आणि गावोगावी काही अनर्थ घडू शकतात.
Thank you.